नमस्कार, कसे आहात तुम्ही सर्व? मस्त ना? माझ्या नयन कलाकृती या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज बघा मी अशी हेल्दी अशी रेसिपी बनवते आहे, मखाना रायता. त्यासाठी आपण बघूया साहित्य आणि कृती बघूया. चला तर मग चला तर मग आपल्याला मखाना रायता करायचा आहे. त्यासाठी आपण बघा इथे पॅन तापत ठेवला आहे आणि हे बघा मी एक वाटी मखाने घेतले, ते आपण फ्राय करून घेऊया बारीक गॅसवरती. लो टू मीडियम फ्लेम ठेवायची आपण आणि असे चांगले असे कोरडेच आपण भाजून घ्यायचे. हे बघा, तुम्हाला माहिती आहे मखाण्यामध्ये किती किती जीवनसत्व आहेत ती आणि खूप फायदे आहेत त्याचे. याच्यामध्ये कॅल्शियम भरपूर आहे. आपली स्नायू दुखत असतील तर त्यासाठी खूप फायदेशीर आहे आपल्याला मखाने. त्यामध्ये लोह वगैरे प्रोटीन आहे त्याच्यामध्ये जास्त. आणि थोडे तरी आपण दिवसातून डाएटमध्ये आपले मखाने ठेवायचेच. एक मूठ तरी मखाने आपण रोज खायचे. हे बघा, सतत आपण असं परतत राहायचं, असं ढवळत राहायचं सतत. हे बघा, आणि लो फ्लेमच ठेवायची. पाच ते सहा मिनिटं आपल्याला तरी लागतात हे भाजायला. व्यवस्थित असे कुरकुरीत होईपर्यंत आपण भाजायचे. थोडासा याचा कलर पण चेंज होणार आहे. गोल्डन कलरचे झाले का आपण दाबून बघायचे, कुरकुरीत झाले का मग आपण गॅस बंद करून टाकायचा. आपण बघूया भाजलेत काय ते. हे बघा, हे बघा असं भाजायला पाहिजे, असा चुरा व्हायला पाहिजे, मग समजायचं भाजलेत म्हणून. आता आपण गॅस बंद करून घेऊया. आता आपण ह्या डिशमध्ये काढून घेऊया. हे बघा, हे पहा मी एक बाऊल घेतलाय काचेचा, तुम्ही कोणताही घेऊ शकता बा बाऊल. आता याच्यामध्ये बघा मी एक वाटी दही घालत आहे. आपलं घरचं दही आहे आणि घट्ट दही आहे, बघू शकता तुम्ही. आता आपण हे दही चांगलं फेटून घ्यायचं आहे विस्करच्या साहाय्याने. हे दही खूप घट्ट आहे, तर त्याच वाटीमध्ये मी थोडंसं पाणी घेतलं, अर्धी वाटी, आणि मी थोडंसं असं पातळ करणार आहे, कारण मला जी रेसिपी मी करते ती मला अशी पातळ कन्सिस्टन्सी पाहिजे, असं घट्ट नको आहे. मी दाखवते तुम्हाला नंतर. हे बघा, मी एवढी कन्सिस्टन्सी ठेवणार आहे, बघू शकता तुम्ही. तुम्हाला जर घट्ट ठेवायचं असेल तर घट्ट ठेवू शकता, आम्हाला अशी एवढी पातळ पाहिजे. म्हणजे अशी बघा रायता करायचं आहे ना, मग थोडीशी अशी पातळ पाहिजे मला. आता मी इथे बघा पाव चमचा जिरं पावडर टाकते, भाजलेल्या जिऱ्याची पावडर, ही पण मी घरीच बनवलेली आहे. आता इथे मी बघा ही ओली मिरची घेते कापून, मध्ये मी अशी भेग करून ती बारीक अशी कट करून घेणार आहे. हे बघा, अशी बारीक बारीक कट करून घ्यायची आपण. तुम्ही जर एकदम असा त्याचं खलबत्त्यामध्ये जर बारीक केली तरी चालू शकते. मी अशी बारीक करून घेणार आहे.
ही पहा, आता मी मिरची घालते, ओली मिरची बारीक केलेली. आता बघा इथे मी कोथिंबीर घेतली आहे, कोथिंबीर पण घालते मी बारीक चिरून. ही पहा इथे मी कोथिंबीर घालते. कोथिंबीर अशी भरपूर घातली ना तर त्याचा स्वाद पण छान येतो. आणि कोथिंबीर कशी आता उन्हाळ्यामध्ये दही कोथिंबीर वगैरे खाण्यासाठी खूपच आपल्या शरीरासाठी फायदा आहे त्याचा. आता इथे बघा मी पुदिन्याची पानं घेतली आहेत, ती पण पानं मी अशी बारीक चिरते, थोडीशी बारीक बारीक चिरून घेते. ही पहा पुदिन्याची पानं पण सात आठ पुणी पुदिन्याची पानं घेतली, ती पण त्यामध्ये टाकायची आपण. पुदिन्याचा पण स्वाद खूप छान येतो त्याच्यामध्ये, प्लस पुदिना पण असा चांगला असतो आपल्या पोटासाठी. हे बघा मी आता चाट मसाला घेते अर्धा चमचा. तुमच्याकडे चाट मसाला नसेल तर आमचूर पावडर तुम्ही घालू शकता. आणि मी इथे बघा मिरी पावडर घेतली आहे, ही बघा ती पाव चमच्यापेक्षा पण कमी घाला तुम्ही, कारण तिखट असेल त्यामुळे. पण याचा स्वाद इतका सुंदर येतो ना, तुम्ही करून बघा. पावपेक्षा चमच्यापेक्षा पण तुम्ही कमी घेऊ शकता. आता आपण इथे काळं मीठ घालूया. हे बघा चवीनुसार घालायचं काळं मीठ, याने पण स्वाद छान येतो. हे साधं मीठ घालूया आपण यामध्ये. आता आपण यामध्ये बघा पिठी साखर घालूया. तुमची साखर जर तुमच्याकडे पिठी साखर नसेल तर तुम्ही साधी साखर घातली तरी चालेल, पिठी साखर घाल, कारण गोडाचं प्रमाण सुद्धा याच्यामध्ये बॅलन्स व्हायला पाहिजे, म्हणून मी पिठी साखर घातलेली आहे. तुम्हाला स्किप करायची तर स्किप पण करू शकता तुम्ही. आता सर्व आपण हे साहित्य एकजीव करायचं आहे. हे बघा चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. आता आपण हे बघा थंड झालेले मखाने जे आपण रोस्ट केले होते, भाजलेले, ते आता टाकूया याच्यामध्ये. थंड झाल्यानंतर आपण टाकून घ्यायचे, ते पण असे मिक्स करायचे. हे बघा, हे पहा आता मी इथे आंबा घालून घेत आहे. हे बघा थोडासा घालायचा. आता कसं सीझनल फ्रूट आहे ना, म्हणून मी घालते. तुम्ही जर याच्यामध्ये सफरचंद घालू शकता, तुम्ही केळं घालू शकता, डाळिंबाचे दाणे घालू शकता, पपईचं पपई पण घालू शकता तुम्ही बारीक कट करून, खूप छान लागतं. साधं सीझनल फ्रूट आहे ना मँगो, म्हणून मी आंबा घातला यामध्ये. आता मिक्स करायचं व्यवस्थित असं छानपैकी. हे बघा आता आपण सर्व करते वेळी थोडंसं बघा इथे मिरची पावडर टाकायची. हे बघा त्याने पण स्वाद खूप छान येतो. आणि वरून अशी थोडीशी कोथिंबीर अशी टाकायची आणि थंड करून एन्जॉय करायचं आपण. हे खूप छान अशी रेसिपी होती ही, तुम्ही करून बघा माझ्या पद्धतीने. व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.